महाराष्ट्रात वेगवेगळे सण वेगवेगळ्या प्रदेशात थोड्याफार फरकाने साजरे होतात. महाराष्ट्रात इतरत्र साजरा होणारा भोंडला, हादगा विदर्भात भुलाबाईच्या रूपात साजरा होतो. Bhulabai म्हणजेच देवी पार्वती. एका आख्यायिकेनुसार पार्वतीकडून सारीपाटात सर्व काही हरल्यावर शंकर कैलास सोडून रुसून निघून जातात. शंकराला परत आणायला पार्वती भिल्लिणीचे रूप घेते. ती नृत्य करून शंकराला प्रसन्न करून घेते. शंकर पार्वतीच्या रूपाला भुलले म्हणून त्यांना भुलोबा किंवा भुलोजी राणा असे म्हणतात, तर पार्वतीला Bhulabai म्हणतात. कोजागिरी पौर्णिमेला शिवपार्वतीची मूर्ती स्थापन करतात. पूजा जरी शिवपार्वतीची होत असली तरी हा उत्सव प्रामुख्याने मुली आणि स्त्रियांचाच. भुलाबाईची पूजा करून लोकगीते म्हणायची आणि त्यानंतर आरती करून खिरापतीचा कार्यक्रम करायचा. आता खिरापत म्हणजे काय, तर वेगवेगळे आपल्याला जमेल ते पदार्थ बनवायचे आणि ते झाकून ठेवून जमलेल्या स्त्रियांना ओळखायला सांगायचे. असा हा खेळ खेळून झाला की ती खिरापत सर्वांना खायला द्यायची.